हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील मनमानी कारभाराविरोधात दलित महासंघाच्या वतीनं गहिवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोर्चातील महिलांनी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात जात्यावर वाळू दळून अनोखं आंदोलन केलं.
हातकणंगले तहसीलदार कार्यालयातील संजय गांधी निराधार योजनेच्या अंमलबजावणीबाबत अनेक तक्रारी आहेत. इथल्या कर्मचाऱ्यांकडून लाभार्थ्यांना योग्य वागणूक मिळत नाही. वारंवार हेलपाटे मारायला लावतात. वेळेवर पेन्शन मिळत नाही किंवा बँक पासबुकवर पेन्शनची रक्कम बँकेकडून नोंद केली जात नाही. या कार्यालयातील कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी दलित महासंघाच्या वतीनं तहसीलदार कार्यालयावर गहिवर मोर्चा काढण्यात आला. वेळेवर पेन्शन मिळत नसल्यानं काय खायचं असा प्रश्न उपस्थित करत मोर्चातील महिलांनी तहसीलदार कार्यालयाच्या आवारात चक्क जात्यावर वाळू दळून आंदोलन केलं. तर राज्य सरकार आणि हातकणंगले तहसील कार्यालयातील कारभाराविरोधात घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर मागण्यांचं निवेदन तहसीलदार सुशीलकुमार बेल्हेकर यांना देण्यात आलं. या आंदोलनात बाबासाहेब दबडे, तानाजी सकटे, महावीर सर्वगोड, अनिल चव्हाण, विलास लोंढे, निळकंठ कांबळे, रंजना भंडारे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.